नमस्कार मंडळी मंडळी प्रथमतः आपल्या रॉयल गोष्टी यूट्यूब चॅनल तुमचं सहर्ष स्वागत. मंडळी, आज दिनांक सत्तावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी सोन्या पन्नास पन्नास केसरी मैदान पार पडणार आहे. एक आदत आणि एक बैल. थोड्याच वेळामध्ये सोन्या पन्नास पन्नास केसरी या मैदानाला सुरुवात होणार आहे. या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचं बक्षीस सत्तर हजार, दोन नंबरचं बक्षीस चाळीस हजार आणि इतरही बक्षीस सोन्या पन्नास पन्नास केसरी या मैदानामध्ये आहे. तर मंडळी, सोन्या पन्नास पन्नास केसरी मैदान पेडगाव पॅटर्ननुसार पार पडणार आहे. म्हणजेच कालच ह्या मैदानातले सर्व गट काढण्यात आलेले आहे. मंडळी, आपला सर्वांचा लाडकं लाखो दिलों की धडकन नवहिंद केसरी बकासुर आजच्या सोन्या पन्नास पन्नास केसरी या मैदानामध्ये तीन फेरे पाळणार आहे. कारण की आजच्या सोन्या पन्नास पन्नास केसरी या मैदानामध्ये तुफानी फेरा बघायला मिळणार आहे आपल्याला सोन्या पन्नास पन्नासचा आणि नवहिंद केसरी बकासूरचा. आपला लाडका बकासुर सोन्या पन्नास पन्नास केसरी मैदानामध्ये तीन फेरे पाळणार आहे. लवकरच आपल्याला बकासूरचा पेहराही कळेल. तुम्हाला प्रश्न पडला असेल, पेडगाव पॅटर्ननुसार हे मैदान पार पडणार आहे म्हणल्यावर बकासूरचा गट क्रमांक आणि तास क्रमांक किती आहे व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघूया. तर चला मग, कालपासून सोशल मीडियावर अशी भरपूर काही चर्चा चालू आहे. बकासुर गट क्रमांक सतरामध्ये तास क्रमांक आठवरती पाळणार आहे. पण मंडळी, आजच्या सोन्या पन्नास पन्नास केसऱ्या मैदानामध्ये बकासूरचा गट क्रमांक सतरा आणि तास क्रमांक आठ नाही, तर नक्की कोणता आहे बकासूरचा गट आणि तास क्रमांक किती आहे ते बघूया. तर चला मग मंडळाच्या सोन्या पन्नास पन्नास केसऱ्या मैदानामध्ये बकासूरचा गट आहे अठरावा, तास क्रमांक आठवरती बकासूर आपल्याला शंभर टक्के पाळताना दिसणार आहे. आजच्या सोन्या पन्नास पन्नास केसऱ्या मैदानामध्ये गट क्रमांक अठरामध्ये तास क्रमांक आठवरती. तर मंडळी, बकासूरला आजच्या सोन्या पन्नास पन्नास केसऱ्या मैदानासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद.